मुख्यमंत्री माझे लाडकी बहीण योजनेचे पैसे अकाउंट.
नमस्कार, लाडक्या बहिणी संदर्भात एक महत्त्वाची अशी अपडेट आहे. आता लाडक्या बहिणींना पैसे मिळतील तर काही बहिणींना आता एप्रिल महिन्याचा हप्ता मिळणार नाही. महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या योजना राज्यातील लाखो बहिणींना मदत करत असतात. तर एप्रिल महिन्याचा हा पैसा लवकरच आता बहिणींच्या बँक खात्यात जमा होणार आहे. हा हप्ता अक्षय तृतीयेच्या दरम्यान म्हणजेच पुढच्या मागच्या आठवड्यामध्ये जमा झाला नाही, तर बऱ्याच बहिणींना आता या हप्त्याची प्रतीक्षा लागली आहे. तर ही योजना अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस आणि अखेर तीन जुलै दोन हजार चोवीस रोजी सरकारच्या निर्णयाने सुरू करण्यात आली होती. तर या योजनेमुळं सरकारला निवडणुकीमध्ये खूप मदत झाली आहे. मग आता काय आहे नेमकी अपडेट हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहेत. तर मग आता पैसे किती मिळणार? जुलै दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार पंचवीस या काळामध्ये पात्र महिलांना दर महिन्याला पैसे मिळाले आहेत. तर एकूण नऊ वेळा पैसे मिळाले असून त्यामध्ये एकूण तेरा हजार पाचशे रुपये जमा करण्यात आले आहेत. तर आता एप्रिल महिन्याचे पैसे उरले आहेत, जे लवकरच आता महिलांच्या खात्यावर जमा केले जाणार आहेत. तर मग आता याचा सर्वात आधी फायदा कोणाला मिळणार? ज्या महिलांना पी एम किसान निधी आणि नमो शेतकरी निधी योजनेअंतर्गत वर्षाला बारा हजार रुपये मिळतात, त्या महिलांना या योजनेतून पाचशे रुपये अधिक दिले जाणार आहेत. अशा सुमारे सात लाख चौऱ्याहत्तर हजार रुपये महिलांना आता फायदा मिळणार. तर या योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे गावातील महिलांना आर्थिकदृष्ट्या मजबूत करणं, म्हणजेच त्यांना स्वतःच्या गरजा पूर्ण करण्यात याव्यात. तर आता किती महिलांना याचा फायदा मिळू शकतो? महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे म्हणाले आहेत की आता या योजनेचा फायदा दोन कोटी सत्तेचाळीस लाख महिलांना मिळतो. ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये ही योजना संख्या दोन कोटी तेहतीस लाख होती. तर याचा अर्थ असा की ही योजना लोकांना खूप आवडत आहे. या योजनेत पैसे वेळेवर मिळावेत यासाठी सरकार विशेष लक्ष देत आहेत. ज्या महिलांना बँक किंवा आधार कार्डसंबंधी अडचण येत असते त्यांच्यासाठी खास टीम तयार सुद्धा करण्यात आले आहेत. मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितलं, ज्यांनी योग्य नोंदणी केली आहे त्यांच्याच खात्यात आता पैसे जमा होणार, म्हणून योजनेत नाव नोंदवणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही पाहिलं असेल की लाडक्या बहिणींचे नाव सुद्धा कमी करण्यात आलेत. ज्या बहिणीने डुप्लिकेट पद्धतीने लाडकी बहीण योजनेची नोंदणी केली आहे अशा बहिणींचे नाव आता वगळण्यात आले. तर आता काही महिलांना पैसे मिळणार आहेत, काही महिलांना पैसे मिळणार नाहीत. ज्या महिलांच्या घरामध्ये कोणी गव्हर्नमेंट सर्व्हेंटला नाही किंवा त्यांना महाडीबीटी प्रणालीद्वारे कुठल्याही प्रकारची रक्कम मिळत नसेल त्याच महिलांना आता ही रक्कम मिळणार. तर एप्रिल महिन्यापासून बऱ्याच महिलांना याची प्रतीक्षा लागली असून आता मेच्या पंधरा तारखेपर्यंत या महिलांच्या खात्यावर ही रक्कम जमा होऊ शकते. तर आता आपल्याला जी माहिती मिळाली या माहितीच्या आधारावर आपण लाडक्या बहीण योजनेसंदर्भात आता पंधराशे रुपये कधी मिळणार या संदर्भात हा महत्त्वाचा व्हिडिओ बनवला आहे.
ज्या महिलांना अद्यापही लाडक्या बहीण योजनेचे पैसे आले नसेल, त्यांची नोंदणी व्यवस्थित असेल परंतु त्यांच्या खात्याला के वाय सी नाही, आधार लिंक नाही किंवा त्यांच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक नसेल आणि त्यांचं खातं जर इनॲक्टिव्ह झालं असेल तर तात्काळ या महिलांनी आपलं खातं ॲक्टिव्ह करून घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर त्यांनी आधार लिंक करणंसुद्धा गरजेचं आहे, जेणेकरून मागचे राहिलेले हप्ते आणि येणारा हप्ता या महिलांना आता मिळणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हालाही लाडक्या बहीण योजनेचे पैसे मिळतात का? नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवायचं आहे.